मालमत्ता कर, पाणीपट्टी वसुली महापालिकेच्या 10 झोन कार्यालयांमध्ये जवळपास 300 कंत्राटी कर्मचारी नेमले आहे. या कर्मचाऱ्यांच्या पगारावर प्रशासनाला दरमहा 60 लाख रुपये, वार्षिक 7 कोटी 20 लाख रुपये खर्च करीत आहे. पगाराइतकी रक्कमही हे कर्मचारी वसूल करीत नसल्याचा धक्कादायक बाब समोर आली आहे. वसुली न करणाऱ्या तब्बल 21 कर्मचाऱ्यांच्या पगारातून 1000 रुपये कापण्याचा आदेश प्रशासक जी. श्रीकांत यांनी नुकताच दिला आहे.
महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर 2,45,000 मालमत्ता, 1,60,000हून अधिक नळ कनेक्शनची नोंद घेतली आहे. प्रत्यक्षात हा आकडा अधिक असायला हवा. दरवर्षी वसुलीसाठी डिमांड नोट पाठविणे, मालमत्तादारांकडे पाठपुरावा इत्यादींसाठी वार्ड कार्यालयाकडे फारसे कर्मचारी नव्हते. कंत्राटी पद्धतीवर वसुली कर्मचारी नेमण्याचा निर्णय काही वर्षांपूर्वी घेण्यात आला. वसुलीसाठी नेमलेले राज्यश्रेय असलेले हे कर्मचारी नेमके करतात काय, अशी चर्चा आता महानगरपालिकेत सुरू आहे. या कर्मचाऱ्यांच्या कामावरून करणे हे कोणत्याही अधिकाऱ्याला शक्य नाही. वसुली कर्मचाऱ्यांच्या वॉर्डात विविध कुटीर उद्योग करीत असल्याच्या अनेक तक्रारी यापूर्वी प्रशासनाकडेही प्राप्त झाल्या. 2023-24 या आर्थिक वर्षात नियमित मालमत्ता करातून 260 कोटी रुपये मिळावेत, या दृष्टीने मनपा काम करीत आहे. मागील थकबाकीतून किमान 150 कोटी प्राप्त व्हावे, असे प्रयत्न सुरू आहे. मनपाकडे आता फक्त 71 दिवस शिल्लक आहे. आतापर्यंत मालमत्ता करात 100 कोटी, पाणीपट्टीत 16 कोटी वसूल केले आहे. मंडळींनी 90% आपल्या निकटापर्यंत वसुली कर्मचारी म्हणून नेमले. त्यातील बहुतांश कर्मचारी तर वॉर्ड कार्यालयात फिरकतही नाही. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.